नमस्कार, आज आपण भारताच्या दहा सर्वात लोकप्रिय आणि पारंपरिक मिठाईंचा प्रवास करणार आहोत. प्रत्येक राज्याची स्वतःची एक गोड ओळख आहे. तर कॅमेरा रोल करा आणि तयार व्हा या गोड प्रवासासाठी. नंबर दहा, पुरणपोळी. आता महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील सणांची राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पदार्थाला भेटूया. पुरणपोळी ही एक प्रकारची भरलेली गोड पोळी आहे. बाहेरून गव्हाच्या पिठाची पोळी आणि आतमध्ये पुरण भरलेले असते. तुपाच्या सोबत गरम गरम खाल्ल्यास त्याची चव खूपच अप्रतिम लागते. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि आंध्र प्रदेशात गुढीपाडवा, होळी, गणेश चतुर्थी आणि दिवाळी यांसारख्या सणांवर ती पारंपरिकरित्या बनवली जाते. पुरण हरभरा डाळ शिजवून त्यात गूळ, जायफळ आणि वेलची टाकून घट्ट मिश्रण तयार केले जाते. पोळी मऊ कणकेची गोळी घेऊन त्यात पुरण भरले जाते. नंतर हलक्या हाताने लाटून तव्यावर तूप टाकून भाजली जाते. वरून भरपूर तूप लावून गरम गरम कटाची आमटी किंवा दुधासोबत खाल्ली जाते. पुरणपोळी महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख असलेली आणि प्रत्येक सणाला बनवली जाणारी गोड पोळी. नंबर नऊ, रसगुल्ला. भारतातील जगप्रसिद्ध मिठाई रसगुल्ला हा पश्चिम बंगालचा एक लोकप्रिय पदार्थ असून त्याच्या मऊ, स्पंजी आणि रसाने भरलेल्या चवीसाठी तो जगभर ओळखला जातो. रसगुल्ल्याची सुरुवात बंगालमध्ये झाली असं मानलं जातं, पण ओडिशा राज्यही या मिठाईवर आपला हक्क सांगतं. याच कारणामुळे रसगुल्ल्याच्या उगमावरून बंगाल आणि ओडिशा यांच्यात अनेक वर्षे वाद होता. शेवटी दोन हजार सतरामध्ये ओडिशा रसगुल्ला आणि दोन हजार अठरामध्ये बंगाल रसगुल्ला या दोघांनाही त्यांच्या विशिष्ट ओळखीसाठी वेगवेगळे जी I tag मिळाले. दूध उकळून त्यात लिंबूचा रस किंवा व्हिनेगर टाकून छेना तयार केला जातो. हा छेना व्यवस्थित मळून त्याचे छोटे गोळे केले जातात. ते चाचणीत टाकून उकळले जातात. शिजल्यानंतर हे गोळे रस शोषून घेतात आणि एकदम मुलायम बनतात. रसगुल्ला केवळ मिठाई नाही, तर भारताच्या खाद्य संस्कृतीचा आणि परंपरेचा एक गोड प्रतीक आहे. नंबर आठ, खाजा. रसगुल्ल्याच्या मऊपणामुळे आपले तोंड गोड झाले. आता वेळ आहे एका कुरकुरीत मिठाईची. खाजा. खाजा एक कुरकुरीत, पदरदार आणि गोड पदार्थ आहे. तो मैद्याचे अनेक थर लावून तयार केला जातो, मग तळला जातो आणि शेवटी साखरेच्या चाचणीत बुडवला जातो. खाताना तो बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ आणि गोड लागतो. खाजाचा इतिहास खूप जुना आहे. याचा उगम ओडिशा आणि बिहारमध्ये झाला. पुरीच्या जगन्नाथ मंदिराच्या भोग प्रसादात खाजाला विशेष महत्त्व आहे. बिहारमध्ये लग्न समारंभ, तीज सण आणि छठ पूजेमध्ये खाजा आवर्जून बनवला जातो. ही मिठाई जास्त दिवस टिकते, त्यामुळे जुन्या काळात लोक प्रवासात खाजा सोबत घेऊन जायचे. खाजा ओडिशा आणि बिहारची कुरकुरीत, पदरदार आणि पारंपरिक मिठाई. नंबर सात, बालुशाही. आता भेटूया एका अशा मिठाईला जिला काही लोक भारतीय डोनट देखील म्हणतात. बालुशाही ही मिठाई बाहेरून कुरकुरीत तर आतून मऊ आणि पदरदार असते. ती मैद्याचे पीठ, तूप आणि दही वापरून बनवली जाते आणि साखरेच्या चाचणीत बुडवली जाते. बालुशाहीचा उगम उत्तर भारतात मानला जातो. वेगवेगळ्या ठिकाणी याला वेगवेगळी नावे आहेत, जसे दक्षिण भारत, बदुशा, नेपाळ व पाकिस्तान, बालुशाही. लग्न समारंभ, सण आणि मोठ्या कार्यक्रमांमध्ये ही मिठाई बनवली जाते. यात दही वापरल्यामुळे याची चव गोड, पदरदार आणि थोडीशी आंबट अशी खास असते. एकदा बनवल्यावर ही मिठाई अनेक दिवस टिकते. बालुशाही उत्तर भारताची ती खास मिठाई जी प्रत्येक सणाला गोडवा आणते. नंबर सहा, Ghevar. पुढची मिठाई जी खास श्रावण महिन्यातील सणांसाठी ओळखली जाते ती म्हणजे Ghevar. Ghevar हा गोल जाळीदार पदर असलेली मिठाई आहे जी दिसायला जाळ्यासारखी वाटते. ती मैदा, तूप आणि दुधाच्या पातळ मिश्रणातून तळली जाते. यावर साखरेचा पाक टाकला जातो आणि रबडी, मेवा किंवा चांदीचा वर्क लावून सजवली जाते. घेवरचा उगम राजस्थानमध्ये झाला. श्रावण आणि तीज या सणांना याला विशेष महत्त्व आहे. साधा Ghevar फक्त साखरेच्या पाकात बुडवून, मलाई Ghevar रबडी आणि मेव्याने सजवलेला सर्वात लोकप्रिय प्रकार. याची चव कुरकुरीत आणि गोड असते. याची खास जाळीदार रचना त्याला इतर मिठाईंपेक्षा वेगळी बनवते. Ghevar राजस्थानची सणांची शान, ज्याशिवाय तीजचा उत्सव अपूर्ण आहे. नंबर पाच, मोहनथाळ. चला आता गुजरात आणि राजस्थानच्या एका शाही आणि दाणेदार मिठाईकडे वळूया. मोहनथाल. मोहनथाल म्हणजे एक प्रकारचा बेसनचा फज आहे. त्याची चव तूप, बेसन आणि सुक्या मेव्याच्या सुगंधाने भरलेली असते. ही मिठाई दाणेदार आणि खूप चविष्ट असते. हा भगवान श्रीकृष्णाला खूप प्रिय मानला जातो, म्हणूनच त्याचे नाव मोहन प्लस थाल असे पडले. जन्माष्टमी आणि दिवाळी यांसारख्या सणांवर याला विशेष महत्त्व आहे. बेसनमध्ये तूप घालून ते चांगले मिसळले जाते. हे बेसन मंद आचेवर सोनेरी होईपर्यंत भाजले जाते. भाजलेल्या बेसनात वेलची, केसर आणि सुका मेवा घालून साखरेचा पाक टाकला जातो. मिश्रण एकत्र करून ट्रेमध्ये सेट केले जाते आणि त्याचे तुकडे केले जातात. मोहनथाल गुजरात राजस्थानची ही दाणेदार मिठाई शाही भोगप्रसादाचे प्रतीक आहे. नंबर चार, पिन्नी. आता बोलूया थंडीत ऊर्जा देणाऱ्या पौष्टिक मिठाईबद्दल. पिन्नी ही उत्तर भारतातील खूप प्रसिद्ध, पारंपरिक आणि पौष्टिक मिठाई आहे. ती खास करून थंडीच्या दिवसात खाल्ली जाते. ती तूप, पीठ, डाळ, गूळ किंवा साखर आणि भरपूर सुका मेवा वापरून बनवली जाते. पंजाब, हरियाणा आणि संपूर्ण उत्तर भारतात पिन्नी खूप लोकप्रिय आहे. थंडीमध्ये शरीराला शक्ती आणि ऊब देण्यासाठी ती खाल्ली जाते. गव्हाच्या पिठाची पिन्नी गहू आणि तुपापासून बनलेली. उडीद डाळीची पिन्नी जास्त पौष्टिक. गुळाची पिन्नी थंडीत खास गुळापासून बनवली जाते. पिन्नी चविष्ट तर आहेच, पण ती अतिशय पौष्टिक असते. ती ऊर्जा आणि ताकद देते. पिन्नी उत्तर भारताची ती खास मिठाई जी हिवाळ्यात तुम्हाला ताकद आणि ऊब देते. नंबर तीन, अडा प्रसादम. आता दक्षिण भारतातील केरळकडे जाऊया, जिथे मंदिर आणि सणांचा प्रसाद आहे अडा प्रसादम. अडा प्रसादम काय आहे? ही एक प्रकारची केरळची खीर आहे, ज्याचे मुख्य घटक आहेत अडागूळ, नारळाचे दूध आणि तूप. याची चव खूप चांगली, गोड आणि नारळाच्या सुगंधाने भरलेली असते. अडा प्रसादम प्रामुख्याने केरळच्या मंदिरांमध्ये प्रसाद म्हणून चढवला जातो. ओणम आणि विशू यांसारख्या सणांमध्ये पारंपरिक भोजनमध्ये याचा समावेश असतो.
याची चव घट्ट, गोड आणि नारळाच्या सुगंधाने भरलेली असते. हा केरळच्या सद्य भोजची शान आहे. आडा प्रसादम केरळचा मंदिराचा प्रसाद आणि ओणमची शाही नारळी खीर. नंबर दोन, Mysore Pak. आता दक्षिण भारताची आणखी एक शाही आणि तुपाने भरलेली मिठाई Mysore Pak. Mysore Pak काय आहे? ही तूप, बेसन आणि साखरेपासून बनवलेली मिठाई आहे. खाताना ती मऊ, दाणेदार आणि तुपाच्या चवीने परिपूर्ण लागते. मैसूर पाकचा उगम कर्नाटकमधील मैसूर राजवाड्यात झाला. राजा कृष्णराज वाडियार यांच्या दरबारातील एका आचार्याने ही मिठाई पहिल्यांदा बनवली. राजाला ती इतकी आवडली की तिचे नाव Mysore Pak ठेवण्यात आले, ज्याचा अर्थ आहे मैसूरमध्ये शिजवलेला गोड पदार्थ. कढईत साखरेचा पाक बनवला जातो. त्यात हळूहळू बेसन आणि भरपूर तूप टाकून मिश्रण सतत ढवळले जाते. मिश्रण घट्ट झाल्यावर ते त्वरित ट्रेमध्ये सेट केले जाते आणि त्याचे तुकडे केले जातात. Mysore Pak दक्षिण भारताचा शाही आणि तुपाळ बेसनाचा फज. नंबर एक, Chhena Poda. चला आता आपल्या प्रवासाचा शेवट ओडिशाच्या एका अनोख्या मिठाईने करूया, ज्याला देसी चीजकेक म्हणतात, Chhena Poda. Chhena Poda काय आहे? Chhena Poda याचा अर्थ आहे भाजलेला छेना. ही मिठाई पनीर, साखर, गूळ आणि रवा वापरून बनवली जाते. ती मंद आचेवर बेक जाते, ज्यामुळे वरचा थर थोडासा करपतो आणि तीच याची खरी चव आहे. छेनापोडाला ओडिशाची स्टेट स्वीट मानले जाते. याची कथा अशी आहे की एका हलवाईने उरलेला छेना आणि गूळ भट्टीत भाजण्यासाठी ठेवला आणि तेव्हा ही नवीन चव तयार झाली. छेना व्यवस्थित कुस्करून त्यात रवा, साखर, गूळ आणि सुका मेवा मिसळला जातो. हे मिश्रण तूप लावलेल्या ट्रेमध्ये टाकून ओव्हन किंवा भट्टीत मंद आचेवर बेक केले जाते. वरचा थर सोनेरी आणि हलका करपलेला असावा लागतो. Chhena Poda ओडिशाचा देसी चीजकेक, ज्याची चव त्याच्या खास भाजलेल्या थरात दडलेली आहे. तर मित्रांनो, ही होती भारताच्या खाद्य संस्कृतीची आणि परंपरेची झलक दाखवणारी दहा खास मिठाई. प्रत्येक मिठाई केवळ गोड पदार्थ नसून त्या त्या राज्याची संस्कृती, इतिहास आणि परंपरा आपल्यासोबत घेऊन येते. या मिठाई सिद्ध करतात की भारतीय खाद्यपदार्थांची विविधता किती अप्रतिम आणि अद्वितीय आहे. तुम्हाला कोणत्या मिठाईचा इतिहास सर्वात जास्त आवडला, Chhena Poda की Mysore Pak? खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. भेटूया एपुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.